नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बिना गॅसची बर्फी तयार करायची. आता कशी ती करणार आहे, हे मी पिठी साखर करून घेतलेली आहे साखरेची. हे मिल्क पावडर आहे आणि हा डेसिकेटेड कोकोनट आहे, म्हणजे हे कोरडं असं भुशासारखं असतं ते नारळ तो आहे. आणि थोडंसं पाणी एक दोन चमचे लागणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही खजूर, खसखस किंवा ड्रायफ्रूट्स हे असं मिक्स करून त्याच्यामध्ये एक लेअर आणखीन वेगळी तयार करू शकता. असं तीन चार लेअरचं होऊ शकतं ते. ते आता मी हे पिठी साखर करून घेतलेली आहे. आता हे जे ना नारळाचं कोरडं आहे ते मी बारीक करून घेते. हे आता बारीक झालेले आहे जसं थोडंफार. आता आपल्या मिक्सरचं काम झालेलं आहे सगळं. आता मी ह्याच्यामध्ये हे पिठी साखर आधी पिठी साखर घालून घेते अर्ध वाटी. त्याच्यानंतर दूध पावडर घेते आणि त्याच्यानंतर हे नारळाचं कोरडं केलेलं आहे ते घेते. तुम्हाला ह्याच्यात वाटलं तर दोन पार्ट करून रंगसुद्धा घालू शकता ह्याच्यामध्ये, दाखवते हवं असल्यास. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. कसं असते, पिठी साखर गोड असते, तुम्हाला कमी जास्त हवं आहे त्या पद्धतीने गोडी त्याची करून घ्या, म्हणजे मग ते जास्त गोड लागत नाही. नाहीतर दुधाची पावडर पण गोड असते, नारळाचा ऊस असला तरी तो गोड असतो वाळलेला. आता ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा दोन चमचे पाणी घालून घेणार आहे. आधी एकच घालते आणि तो मिक्स करून घेते. आता अजून एक दोन चमचे घेते ह्याच्यात घालून. पिठी साखर आहे ना, लगेचच त्याचं मग मिक्स होतं, वितळते ती, त्यामुळं थोडं थोडं घालायचं आहे ते, एकदम भस्कन ओतायचं नाही आहे. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण ते अंदाज घेत घेतच त्याच्यात पाणी ओतायचं आहे.
अजून लागणार आहे त्याच्यात. पहिले सहा चमचे झाले, आता हे सात आणि आठ चमचा. असा अंदाज घेत घेतच ते मिक्स करायचं आहे. एकदम घातलं तर ते ओलं पचपचीत होतं, तसं आपल्याला करायचं नाही आहे, कारण हाताच्या उष्णतेने साखर पातळ होते थोडीशी, दूध पावडर आहे ती पातळ होते. सगळ्या गोष्टींचा असं जरा थोडा थोडा विचार करावा लागतो तो, आणि मग त्या पद्धतीने चमच्याने पाणी घालायचं आहे. ते एकदम पटकन कणिक मळल्यावर कसं करतो आपण तसं नाही करायचं आहे. आता ह्याचे तुम्ही पेढेसुद्धा करू शकता, लाडूसारखे छोटे छोटे पेढे, आपले सातारी कंदी पेढे असतात की नाही तसे तसे पेढे पण करू शकता ह्याचे तुम्ही. आणि हवं असल्यास बर्फी आडवी करून सुरळी करून वगैरे करतो ना आपण, तशा पद्धतीने केली तरी चालते. हा जरा गोळा दोन मिनटं तसाच ठेवायचा आहे, कारण तो थोडासा नंतर सैलसर पातळ होतो. हा डो असा घट्ट तयार झालेला आहे. ह्याचे मी दोन पार्ट करते. एका हा रंग घेतला आहे मी केशरी, त्याच्यात थोडंसं थेंब घालणार आहे त्याच्यामध्ये, बोटाने घालते मुद्दामून, कारण एकदम पचपचीत व्हायला नको म्हणून. हे बघा, हे असं करून घेते. झाला रंग हा बघा रंग. आणि कसं आपल्याला हे पण घट्ट ठेवायचं आहे, त्यामुळे जास्त पाणी घेऊनही चालणार नाही आहे, त्यामुळं तशा पद्धतीनेच घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये तीन चार रंग वापरले तरी चालतात, हिरवा पिवळा रंगीत केला तरी छान दिसतं ते. आता मी हे मिक्स करून घेते सगळं. हे मी प्लॅस्टिकचं पिशवी घेतले, कारण काही बटर पेपर आपल्याकडे आत्ता नाही आहे, आणि बटर पेपर असला तरी तो वापरा, चांगलंच आहे उलट. आपला केशरी रंग साधारण केलेला आहे, डार्क केलेला नाही, साधारण केलेला आहे. आणि हा आपला पांढरा रंग. आता अरे माझ्या हाताचा लागला थोडासा, मी आता प्लॅस्टिकला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे ते चिकटणार नाही आहे.
मस्तपैकी झालेलं आहे हे. आता हे मी लाटून घेणार आहे. आपल्या लाटण्याला पण तूप लावायचं आहे, नाहीतर त्याला पण चिकटेल ते. आता असे दोन रंगाचे दोन पोळीसारखे लाटून घेतलेले आहेत. आता हे एकमेकांवर ठेवायचे आणि ते हळूहळू सुरळी अशी करून घ्यायची त्याची. आता ही सुरळी मी फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीझरमध्ये वरती दहा मिनटं ठेवणार आहे आणि मग तुम्हाला काढून नंतर दाखवते. आता हे अशा पद्धतीने हे फ्रीजमध्ये ठेवल्यावर दहा मिनिटांनी थोडी कडक होते ती, म्हणजे कापण्याच्या लेवलची होते ती, कारण मऊ असते आधी ती होत नाही, कापलं जात नाही नीट. आता मी एक कापून बघितली त्यातली. आता हे बघा, हे असं मस्त केशरी आणि पांढरा रंग त्याला येतो. ह्याच्यावर वर्क लावला की आणखीन छान दिसते ती. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपल्या ह्या वड्या. हे कडेचं आहे, हे कडेचं थोडंसं पातळ कापून घ्यायचं. ह्याचं कसं गोल जरी तुम्ही पेढ्यासारखं केलं तरी होते. हे अशा पद्धतीने आपल्या बर्फी तयार झालेली आहे. जवळून दिसते. ह्याच्यावर वर्क लावला किंवा ड्रायफ्रूट्स टाकले तरी छान दिसतं ते. जसं तुम्ही नटवाल तसं ते चांगलं दिसणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या ह्या बर्फीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खा आणि मस्त राहा आणि ह्याच्या बर्फीसारखंच गोड बोला, गोड कमेंट्स करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.